सर, शिव्या दिलेल्या दोन एक दोन आपल्याला काही फरक नाही पडत शिव्यांनी, परंतु जसं कळतंय तेव्हापासून जो विचार तुमच्या बरोबर आहे, जे संस्कार तुम्ही घेऊन चाललाय सोबत, ते संघाचे. आता त्याच्यावरती आल्यानंतर थोडा मी व्हायबल होणार ना, कारण माझ्याकडे मी काही एकटा संघाचा स्वयंसेवक नाहीये. माझे वडील प्रथम वर्ष शिक्षित आहेत, माझी आजी सेविका समितीचं काम करायची. असं असतानाही मी मनसेतच काम करत होतो. मला असं कधी संघाने सांगितलंय का इथंच काम करायचं तिथंच नाही करायचं? मी कारण माननीय राजसाहेब हे आपलं प्रेरणास्थान आहे, आपले एक आयडॉल आहे, त्यांच्याकडे बघून काम करत होतो. ते हे का घडलं, कशासाठी घडलं मला माहित नाही, पण मी माझ्या विचारांचा विषय आता म्हणून मी थोडा व्हायबल झालो की अरे ठीक आहे, दोन शिव्या दिलेल्या मी म्हणलं ना ते जातं निघून.
नाही, परंतु पिट्याभाईच्या मनात कुठेतरी भाजप होतं का? कारण raj thackeray म्हटलं एक तर इकडे राहा किंवा एक तर तिकडे राहा असे जो विषय निघाला होता. पिट्याभाईच्या मनात कुठेतरी भाजप होता?
हे बघा, पिट्याभाईच्या मनामध्ये त्याचा संघाचा विचार होता. आता संघाचा विचार हा आत्ताच्या घडीला कोण फॉलो करतो? जर मी असं बोलतोय तुमच्याकडे ठामपणे की मी माझ्या विचारांसोबत राहणार, तर विचार जो फॉलो करतो मला त्याच्या सोबत राहणं गरजेचं आहे.
ओके.
म्हणून भाजप असं मनात होतं वगैरे असतं तर मग तसं तर मग मी गेली 25 वर्ष झाले या संबंधित आहे. महाविद्यालयात होतो त्या काळामध्ये ते ज्या वेळेला वॉर्डचं हे होतं त्या काळात नाही का, जसं नुकतं नवीन नवीन, मग तेव्हा ते काम सुरू केलं असतं.